नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. लोकसभेच्या निवडणुका जसजशा जवळ आल्या आहे तशी रंगत वाढत आहे. पक्षाचे उमेदवार फिक्स होत आहेत. अशा वेळी काही इंटरेस्टिंग गणित देखील बाहेर येत आहेत. याच दरम्यान Shivsena uddav Thakre गटाची यादी जाहीर झाली आहे. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं 17 जागांसाठी उमेदवारांची घोषणा केली आहे. 16 जणांची नावं असलेली यादी आणि दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघातील उमेदवाराची वेगळी घोषणा यावेळी करण्यात आली आहे. संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार Shivsena ठाकरे गट महाराष्ट्रात एकूण 22 जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार आहे. उरलेल्या 5 जागा लवकरच जाहीर केल्या जाणार आहेत. पालघर, कल्याण, उत्तर मुंबई यासारख्या जागांचा त्यात समावेश आहे. तर हातकणंगलेमधून राजू शेट्टी हे पाठिंबा मागतायत. सध्या ती जागा शिवसेनेकडे आहे, त्याबाबत लवकरच निर्णय होईल. मात्र या यादीतून uddav Thakre यांनी काही गोष्टी प्रूव्ह देखील केल्यात. एक म्हणजे त्यांच्याबरोबर राहणाऱ्या सर्व खासदारांना तिकीट दिलं गेलं. 2019 मध्ये शिवसेनेचे 18 खासदार निवडून आले होते. मात्र त्यानंतर Eknath Shinde यांनी बंड केल्यानंतर 13 खासदार शिंदेबरोबर गेले. मात्र या 5 खासदारांना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा मैदानात उतरवलंय. अरविंद सावंत, विनायक राऊत, ओमराजे निंबाळकर, राजन विचारे आणि संजय जाधव या 5 विद्यमान खासदारांना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा तिकीट दिलंय. सोबतच चंद्रकांत खैरे, अनंत गीते या माजी खासदारांना देखील नव्याने तिकीट देण्यात आले. थोडक्यात उद्धव ठाकरे यांची साथ देणं हा फायद्याचा सौदा या खासदारांसाठी ठरलाय. सोबतच यामुळे एकनाथ शिंदे गटाचं टेन्शन देखील वाढणार आहे, कारण शिंदेंची साथ देणाऱ्या बऱ्याचशा खासदारांचा पत्ता कट होणार असल्याच्या चर्चा आहेत. यामुळे शिंदेंची साथ देणं या खासदारांना अंगलट आल्याचं परसेप्शन तयार झालंय, ज्यामुळे शिंदेंच्या गोटात अस्वस्थता असेल. याचा इफेक्ट विधानसभा निवडणुकीत देखील होऊ शकतो. आमदारांमध्ये निर्माण होणारा असंतोष शिंदेंसाठी धोक्याची घंटा असू शकते. यामुळे आमदार त्यांच्या बरोबर ठेवणं हे शिंदेंपुढील आव्हान असणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट ठाकरे यांनी अचीव्ह केली ती म्हणजे राष्ट्रीय पक्षाच्या प्रेशरला यशस्वीपणे हँडल केलं. काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सांगली, वायव्य मुंबई या जागांवरून वाद होता. मात्र अशा वेळी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसवर कुरघोडी करत या जागांवर आपले उमेदवार देखील जाहीर केले होते. मात्र त्याच वेळी एकनाथ शिंदे मात्र अजूनही एका एका जागेसाठी भाजपाशी बोलणी करतायत. त्यात त्यांना अनेक जागा सोडाव्या लागल्यात. सोबतच जागा वाटपात भाजपच्या दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींचा हस्तक्षेप देखील समोर येतोय.
त्यामुळे Eknath Shinde हे भाजपच्या तुलनेत ज्युनियर पार्टनर असल्याचं परसेप्शन आपोआपच तयार होतं. ठाकरे यांनी मतदारांच्या यादीतून अचीव केलेली तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे युतीतील मोठ्या भावाची ओळख कायम राखली. उद्धव ठाकरे यांची भाजपाशी खरी भांडणं होती युतीत मोठा भाऊ कोण असेल यावरून. त्यानंतर भाजप जेव्हा डॉमिनंट होऊ लागली तेव्हा ठाकरेंनी भाजपाची साथ सोडली. आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि Shivsena या महाविकास आघाडीत कोणता पक्ष मोठा भाऊ असणार यावरून वाद होऊ शकला असता. मात्र 22 जागा मिळवत उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीत त्यांचाच पक्ष मोठा भाऊ असल्याचं सिद्ध केलंय. सोबतच 2019 मध्ये शिवसेनेने 23 जागा मिळवल्या होत्या. त्यामुळे 22 जागांच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी आपली पत देखील राखल्याचं दिसून येत आहे. मात्र त्याचवेळी Eknath Shinde यांना केवळ 13 ते 15 जागा मिळतील असं बोललं जात आहे. त्यामुळे मग Eknath Shinde हे भाजप युतीत ज्युनियर पार्टनर असल्याचं चित्र निर्माण होतं. भाजपने ज्या जागा दिल्या त्याच त्यांनी स्वीकारल्याचं चित्र निर्माण केलं जातं. शिवसेनेचाच पारंपरिक गड असलेल्या मुंबईतल्या आणि इतर ठिकाणच्या जागा भाजपच्या पदरात पडत आहेत, ज्यामुळे Eknath Shinde नरेटिव्ह बॅटलमधून अजूनच मागे जातात. थोडक्यात जागा वाटपात उद्धव ठाकरे यांनी जी आघाडी घेतली आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी निवडणुकीच्या आधी Eknath Shinde यांना किमान 3 स्तरावर आव्हान दिले. आता याला Eknath Shinde आणि त्यांचा पक्ष कसा हाताळतो हे येणाऱ्या दिवसात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.